अरे हे बँजोले इथेच हौदच घालतात ते, इकडे पाठवा.
अरे त्या ग्रुपमध्ये काय करतील?
तुम्ही ह्या मंडलवाले हो?
नाही, आम्ही गणपतीवाले.
ओय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या माघी गणेशोत्सव चालू आहे आणि सगळीकडे माघी गणेशोत्सवाची धूमधाम आहे. तर अशातच माघी गणेशोत्सवाचा आगमन सोहळा आजचा हा व्हिडिओ आहे आणि डोंबिवलीतलं हे सगळं गणेशोत्सवाची तयारी बघा इथे कशा पद्धतीने चालू आहे. इथे गरिबाचा वाडा आहे, तिकडचे जे मंडळवाले आहेत ते आपली गणेश मूर्ती आहे ती मी जिथे राहतो त्याच्या पाठच्या साईडलाच मोठा कारखाना होता, तर तिथे बनत होती. तर तिथून आता हे सगळे मंडळवाले आलेत न्यायला त्यांचा बाप्पा. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो बघा कशा पद्धतीने हे लोक आपला बाप्पा घेऊन जातात इथून. आणि अजून एक मोठी मूर्ती आहे. कालपासून इथले गणेश मूर्ती मंडळाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते इथून घेऊन जाताना आपल्याला बघायला मिळत होते. मात्र मी आजची ही जी व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खास बनवत आहे, कारण माघी गणेशोत्सवाचा एक वेगळाच उत्साह असतो, चैतन्यमय वातावरण असतं लोकांच्या मनात. तर डोंबिवलीसारख्या शहरामध्ये माघी गणेशोत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
ट्रॉली पकड रे. इथे हात सांभाळा, हात सांभाळा.
आता आहे, आता चालू येणार आहे. दाखवा.
जा काढून
काय?
कॅमेरा समोर हात नको ठेवू. सावकाश सावकाश. कशाला? तेवढा एक डेलका लावायला लागेल.
तर मित्रांनो, ही एक मूर्ती आहे जी विष्णू रूपातली आहे. गरुडावरती स्वार असा गणेशाची ही मूर्ती अतिशय सुंदर अशी बनवण्यात आली. हे जे समोर दिसत आहेत ते कलाकार होते आणि बरेच दिवस म्हणजे महिना झाला जवळजवळ आमच्या इथेच हे काम चालू होतं पाठच्या साईडला. तर मेकिंगचा व्हिडिओ माफ करा मी तो बनवला नाही, मात्र मूर्ती आता तयार झाल्याच्या नंतर आपण एक बोललो चला दाखवूयात. माघी गणेशोत्सवाचा दिवस आहे तर लोकांना आगमन सोहळा तरी दाखवूयात, तर म्हणून तर आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवली आहे. बघा कशा पद्धतीनं गणेश मूर्ती आहे ती. आणि ही आहे डोंबिवलीतील महाराष्ट्र नगरमधली गणेश मूर्ती. अतिशय सुंदर अशी त्यांनी कलाकार होते त्यांनी बनवले. आपल्याच कोकणातले कलाकार आहेत दापोलीमधले, तर त्यांनी ही अतिशय सुंदर मूर्त्या इथे तयार केल्या होत्या. 3-4 मंडळाच्या मूर्त्या होत्या मोठ्या मोठ्या आणि छोट्या छोट्या मूर्त्यासुद्धा इथे बनवण्यात आल्या होत्या. तर बघा आता हे सगळेजण त्या ट्रॉलीवरती हा गणेशाची मूर्ती जी आहे ती बसवत आहेत आणि मग आपापल्या मंडळात ते इथून घेऊन जात होते.
पब्लिक बघ.
खेळणं आहे ते, खेळणं आहे.
तर चला मित्रांनो, आजची ही माघी गणेशोत्सवाच्या आगमनाची व्हिडिओ होती, ती इथेच आपण थांबवणार आहोत आणि पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला तर.